मालेगाव शहरातील गुलशेर नगर भागात एका युवकावर गोळीबार करून त्यास जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या चौघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. त्यांच्या ताब्यातून देशी बनावटीचे पिस्तूल हस्तगत करण्यात आले. दोन दिवसांपूर्वी अनिस शेख रशीद उर्फ अनिस मटकी यास शेख रब्बानी शेख कादिर याने दोन दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्याच्याकडील गावठी कट्ट्यातून अनिस शेखवर गोळी झाडून त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी त्याच्यासोबत असलेल्या चौघांनी मिळून लोखंडी पाईपच्या सहाय्याने अनिस शेखच्या पायावर, डोक्यावर आणि उजव्या हातावर वार करून गंभीर दुखापत केली. यात अनिस गंभीर जखमी झाला होता. हा गुन्हा केल्यानंतर यातील संशयित आरोपी आणि साथीदार हे फरार झाले होते. या प्रकरणी अनिसचा भाऊ जाकीर अब्दुल रशीद याने पवारवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीणचे जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांनी यातील आरोपींना तात्काळ अटक करण्याचे आदेश दिले होते. फरार आरोपी हे म्हाळदे शिवारात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळाली होती. प्राप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि पवारवाडी पोलिसांनी अकरा हजार कॉलनी म्हाळदे शिवारात सापळा रचून चौतीस वर्षीय शेख रब्बानी शेख कादिर उर्फ रब्बानी, अडतीस वर्षीय नईम अख्तर अब्दुल करीम उर्फ नईम टिक्का, बावीस वर्षीय शेख वसीम शेख युनुस आणि चोवीस वर्षीय शेख शब्बीर शेख फारुख उर्फ बिरे या सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. यावेळी संशयित आरोपी वसीम शेख याच्या अंगझडतीमधून एक देशी बनावटीचे पिस्तूल हस्तगत करण्यात आले आहे. हे आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी शहरातील विविध पोलीस ठाण्यामध्ये गंभीर स्वरूपाचे सात गुन्हे दाखल आहे. Bureau report, Dainik Bhramar, Malegaon.